चला गुड मॉर्निंग. उठलात का तुम्ही? चला शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. दिवस आनंदाचा जावो आणि आनंदाचा उगवायला पाहिजे आणि उगवलाच आहे. तर बघा, आज आहे सोमवार, तर आपला महादेवांचा वार आहे आज. तर ओम नमः शिवाय ओम नमः शिवायचा जप करायचा आणि श्री शिवाय नमस्तुभ्यं श्री शिवाय नमस्तुभ्यं हा मंत्र जप करायचा. म्हणजे महादेवांची सदैव आपल्यावर आशीर्वाद राहतील आणि आपली मनोकामना पूर्ण होतील. तर शिवशंभो हर हर महादेव. सगळ्यांची इच्छा मनोकामना आणि सगळ्यांना सुखी ठेव, आनंदी ठेव आणि सगळं पूर्ण कर देवा. सगळ्यांचं मनात ज्या ज्या इच्छा असतील त्या त्या पूर्ण कर. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपली रेसिपी आहे बटाटा आणि शिमला मिरची. मी बटाटा आणि शिमला मिरची कट करून घेतलेली. तर इथं मी कांदे कांदे लसूण आणि आपलं काय म्हणता येईल कोथिंबीर घेतलेली आहे. तर चला मग बघूया आपल्या रेसिपीला फोडणी देऊयात, सुरुवात करूयात. चला आपण तेल टाकूयात आता. तेल आता छान तापतंय. तर चला, काल संडे असल्यामुळे आपला व्हिडिओ आलाच नाही. तर चला आज मंडेपासून आपण सुरुवात केलेली आहे रेग्युलर. काल व्हिडिओ पण बनवला गेला नाही आणि अपलोड पण केला गेला नाही. तर चला आज आपली रेसिपी बघूया तुम्ही कशी वाटते. तर आज तुम्ही काय करणार आहात आज? चला मंडे असल्यामुळे सगळ्यांची धावपळ, सकाळी शाळा, कॉलेज, क्लासेस, परत ड्युट्या, त्याची धावपळच असते. मग लवकर उठून टिफिन तयारच करावाच लागतो सगळ्यांना. तर तुम्ही शिमला मिरची आणि बटाटा मिक्स केलेला आहे का मला सांगा बरं का.
आणि तो कसा बनवतात तेही सांगा. तर बघा, मी असं या पद्धतीने कट करून घेतलेला आहे. चला आता आपण जिरे आणि मोहरी टाकून घेऊयात. हे बघा, जिरे घेतले मी, मोहरी. चला, तुम्हाला आवाज येईलच तेल तापल्याचा. लसूण टाकून घेते, कांदा, आणि कांदा थोडा जास्तच घालायचा आणि थोडा ब्राऊन करायचा त्याला, जास्त काळपट करायचा नाही. छान होतो आणि छान होते बरं का ती भाजी, असं थोडा जास्त कांदा टाकून केली तर. तर आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, मिरची पावडर काढून ठेवणार आहोत. हे बघा, मी याच्यात शेंगदाण्याचा कूट करून ठेवलेला आहे, मग तो आता संपण्यात आलेला आहे. तर आज आपल्याला तो करावाच लागेल, म्हणजे सकाळी टिफिनसाठी मला रोज शेंगदाण्याचं कूट लागतं बरं का. तर कोणी कोणी वापरतं, कोणी नाही वापरत, पण मला सुक्या भाज्यांना भेंडी, वांगे वगैरे काही असलं, शिमला मिरची, तर मला शेंगदाण्याचं कूट लागतंच, आवर्जून लागतंच. हे बघा, मी आता शेंगदाण्याचं कूट घेते, आपल्याला पाहिजे तेवढं. मिरची पावडर घेते. ही मिरची पावडर घरीच केलेलं होतं, आजीबाईंनी पाठवलेलं होतं ना, त्यामुळे ते एवढं तिखट नाही, तर मग मिरची पावडर जास्तच घ्यावी लागते. चला, धना पावडर, हळद पावडर, धना पावडर अजून पाहिजेच तर. तर चला आता मी आपण ही पूर्ण भाजी शिजल्यावर आणि मग नंतर कोथिंबीर आणि मसाला ॲड करणार आहोत.